अहमदनगर कल्याण महामार्गावर माळशेज घाटाजवळ भीषण अपघात झाला आहे. या अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील आठ जणांचा समावेश आहे. ओतूरवरून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपने रिक्षा आणि ट्रकला धडक दिली. मृतांमध्ये पाच पुरुष, एक महिला आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. भाजीपाला घेऊन ओतूरहून कल्याणकडे जाणारा पिकअप आणि कल्याणकडून ओतूरकडे येणारी प्रवासी रिक्षा यांच्यात भीषण अपघात झालाय. डिंगोरे पिंपळगाव जोगा गावच्या सीमेवर कल्याण हायवे रोडजवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर ही घटना घडली आहे. रिक्षा ओतूरकडे जात असताना समोरून येणाऱ्या पिकअपने रिक्षाला धडक मारली. या धडकेत रिक्षामधील चालक आणि दोन प्रवासी यांचा मृत्यू झालाय. तसेच पिकअप चालक स्वतः आणि कॅबिनमध्ये बसलेली त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी आणि मागे बसलेला हमाल याचा जागीच मृत्यू झालाय.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.